हिंदवी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आपल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचे यूट्यूब लाईव्ह प्रेक्षेपण करण्यासाठी संपर्क 9762459698. महाराष्ट्र बँकेच्या वसुली अधिकाऱ्याचा खून करणाऱ्यास दौंड पोलिसांकडून अटक करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत प्रवीण मळेकर वय वर्ष 58 हे बँकेत रिकव्हरीचे काम करत होते. ते दिनांक 1 मार्च रोजी रात्री आपल्या मोटरसायकलवरून बारामतीहून कुरकुंभ इथे जात असताना वासुदे तालुका दौंडच्या हद्दीत एका अज्ञाताने धारदार हत्याराने भोसकून त्यांचा खून केल्याची फिर्याद त्यांचा मुलगा ऋषिकेश मळेकर यांनी दौंड पोलिसात दिली होती. फोनवरून माहिती मिळताच या घटनेची गंभीर दखल घेत पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव हे तात्काळ आपल्या स्टाफसह घटनास्थळी दाखल झाले. यानंतर दौंड उपविभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील जाधव, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांनीही घटनास्थळी भेट देऊन महत्त्वाच्या सूचना केल्या. घटनेचा सखोल तपास करताना पोलिसांनी त्या रस्त्यावर संशयित वाहनाची तपासणी केली, अनेकांची विचारपूस केली, CCTV footage check केले. यावेळी त्या तपासात त्या परिसरातच राहणाऱ्या एका इसमाकडून वारंवार वाहनांवर दगडफेक होत असल्याची माहिती मिळाली. घटनेचा सूक्ष्म तपास करताना पोलिसांनी डॉग स्क्वॉड बोलावून आरोपीचा माग काढला. शिवीगाळ करणे असे प्रकार आरोपी करत होता. काही तासांपूर्वीही आरोपीने गाडीवर दगड मारले होते. मागील एका गुन्ह्यात महिलेला आरोपीने धारदार हत्याराचा धमकीसाठी वापर केला असल्याबाबत दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. आरोपी दीपक रामदास लोंढे वय वर्ष 37 राहणार वासुंदे तालुका दौंड यास ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. ही कारवाई pune ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव, दौंड विभागचे उपविभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, दौंड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल गावडे, अरविंद गटकुळ, तुकाराम राठोड, सहाय्यक फौजदार श्रीरंग शिंदे, शंकर वाघमारे, सुभाष राऊत, पांडुरंग थोरात, सागर म्हेत्रे, नितीन बोराडे, रवी काळे, अमीर शेख, संजय नगरे, अमोल देवकाते, शरद वारे, योगेश गलांडे, महेश भोसले, किरण पांढरे, पोलीस जवान आसिफ शेख, मंगेश ठिगळे, विजय कांचन, धीरज जाधव आदींनी केली आहे.
वाजता वासुंदे गावच्या हद्दीमध्ये इंडियन ऑइल पेट्रोल पंपाच्या थोडं समोर एका इसमाला तलवारीने वार केला होता. त्याच्यामध्ये तो इसम जखमी झाला. हॉस्पिटलला नेत असताना त्याचा मृत्यू झाला. तर त्या अनुषंगाने आम्ही तपास करत असताना त्या ठिकाणचे CCTV footage check केले, साक्षीदार तपासले आणि अशी माहिती मिळाली की दीपक लोंढे याने हा प्रकार केलेला आहे. आम्ही त्यांना ताब्यात घेऊन गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे.
हिंदवी न्यूजसाठी अतिश जगताप, दौंड.